नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. हिंदूंचं नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याचा सण. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येतो. या दिवशी घरोघरी विजयाची गुढी उभारण्यात येते. इंग्रजी कॅलेंडरनुसार 1 जानेवारीला नवीन वर्ष सुरू होतं, तर मराठी कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. येत्या 9 एप्रिल 2024 रोजी मंगळवारी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाणार आहे. नवीन वर्षातील हा पहिला सण अतिशय शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या दिवसाला मानण्यात येते. या दिवशी तुम्हाला कोणतेही शुभ काम करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज पडत नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारतो. ही गुढी आपल्याला सकाळी सकाळी उभारायची असते. सकाळी सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही 8 वाजेपर्यंत गुढी ही उभारायची असते. बघा, जास्त ऊन चढल्यानंतर गुढी उभारू नये असे म्हणतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा करायची असते. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी ही एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे आणि या वस्तूचा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. पाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे आणि याचा टायमिंग सकाळी 7:20 हा योग सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी 3 राजयोग देखील तयार होत आहे. अशा या शुभ दिवशी, अशा या खूप सुंदर दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक जण सोनं खरेदी करतात. आता आपल्याला जर का सोने खरेदी करणं शक्य नसेल तर आपण सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू ही एक वस्तू घरी खरेदी करून आणू शकतो. जर का तुम्ही या दिवशी ही वस्तू घरी खरेदी करून आणली तर साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरी तुम्ही आणत आहात इतकं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. यामुळे तुम्हाला चारही बाजूनी तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होणार आहे. चहू बाजूने तुम्हाला श्रीमंतीचा योग येईल. चारही बाजूने तुमच्याकडे पैसा हा यायला चालू होणार आहे. तुमच्याकडे पैसा टिकू लागेल. जर का तुमची लक्ष्मी कोणी बांधून ठेवली असेल तर बघा, त्या लक्ष्मीला घरी येण्याचे मार्ग मोकळे होतील. अशी ही अत्यंत शुभ वस्तू आपल्याला पाडव्याच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही इतकी महत्त्वाची कोणती वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे या विषयीचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याला ही वस्तू म्हणजे बघा, कमळाचं जे फूल असतं त्याचं हे बी आहे. कमळाच्या फुलाची बी आपल्याला घेऊन यायची आहे. बघा, तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर तुम्हाला कमळगट्ट्याची माळ ही माहिती असेल. या कमळगट्ट्याच्या माळीमध्ये जी जे बी असतं तेच बी आपल्याला या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. पाडव्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय सकाळी करायचा आहे. बघा, 10 वाजेच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर जर का तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. मग यासाठी तुम्ही हे कमळाचं बी तुम्ही आदल्या दिवशी देखील घरी आणून ठेवू शकतात किंवा मग तुम्ही पाडव्याच्या दिवशी सकाळी सकाळी देखील हे बी आणून ठेवू शकतात. हे बी आणल्यानंतर तुम्हाला पाडव्याच्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला हे बी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. गंगाजलाने तुम्हाला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. पहा, हा उपाय आपल्याला पाडव्याच्या दिवशीच करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही सकाळपासून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तापासून ते 10 वाजेपर्यंतच करू शकतात, तरच तुम्हाला याचे काही लाभ, याचे काही फळ हे मिळणार आहे. काही गोष्टी आपण वेळेत केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला अधिक लवकर मिळत असते. त्याचप्रमाणे तुम्हाला हे कमळाचं बी जे आहे ते तुम्हाला एकच बी आणायचं आहे. बघा, जिथे स्वामी समर्थांचं केंद्र असेल त्या ठिकाणी तुम्हाला हे बी मिळून जाईल. त्याचप्रमाणे जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी देखील तुम्हाला हे बी मिळून जाईल. हे बी आणल्यानंतर तुम्ही जेव्हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला हे गंगाजलाने पाण्याने शुद्ध करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू एकत्र करून याने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या मध्ये 4 बिंदू द्यायचे, त्याचप्रमाणे बाजूच्या 2 उभ्या रेषा न विसरता तुम्हाला द्यायच्या आहे. आता यावर तुम्हाला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि यावर तुम्हाला एक लाल किंवा पिवळ्या कलरचा कपडा टाकायचा आहे. बघा, या तांदळावर तुम्हाला एक लाल किंवा पिवळ्या कलरचा स्वच्छ कपडा हा टाकायचा आहे. यानंतर यावर तुम्हाला जे हे कमळाचं बी आपण घेतलं आहे ते ठेवायचं आहे. एक तुळशीची वाळलेली काडी, एक तुळशीची वाळलेली काडी तुम्हाला ठेवायची आहे आणि 7 मिरी तुम्हाला त्यावर ठेवायची आहे. हा उपाय करताना तुम्हाला अगोदर तुमच्या देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती हे लावलेलं असलं पाहिजे. त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता तुम्हाला बघा, या वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला याची एक पोटली तयार करायची आहे. याची एक पोटली तुम्हाला तयार करायची. पोटली तयार करण्याच्या अगोदर तुम्हाला या वस्तूंवर हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल असेल तर फूल किंवा धूप दीप तुम्हाला यावर दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर याची पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आता ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्र तुम्हाला बोलायचं आहे. आता हे स्तोत्र बोलायला तुम्हाला जमत नसेल तुम्ही कनकधारा स्तोत्र देखील म्हणू शकतात. या 2 स्तोत्रांपैकी तुम्हाला कुठलंही एक स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक माळ गायत्री मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. या सेवा करून झाल्यानंतर ही पोटली पुन्हा तुम्हाला त्या तांदळावरच ठेवायची आहे. ज्या डिशीमध्ये आपण तांदूळ घेतले आहे त्यावर तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे आणि ही पोटली दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे.
यानंतर ही पोटली दिवसभर तुम्हाला माता लक्ष्मी समोर किंवा देवघरात ठेवायची आहे. त्यानंतर दिवसभर ही पोटली अशीच राहू द्यायची. संध्याकाळी जेव्हा तिन्ही सांजचा टायमिंग असतो, ज्यावेळेस लक्ष्मी घरात येते त्यावेळेस पुन्हा तुम्हाला ह्या पोटलीला धूप दीप ओवाळून घ्यायची आहे. तुम्हाला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी राहू दे, माझ्या घरामध्ये पैसा हा टिकून राहू दे, लक्ष्मीचं आगमन माझ्या घरामध्ये होऊ दे, अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे. माझ्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी हे निघून जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला घेऊन तुमच्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे आणि मुख्य दरवाजाला तुम्हाला वरती ही पोटली टांगायची आहे. तुम्ही डाव्या, उजव्या किंवा आतून बाहेरून कुठल्याही बाजूने ही पोटली तुम्ही मुख्य दरवाजाला लावू शकतात. बघा, कमळगट्ट्याची माळ किंवा बी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मी ही स्वतः कमळाच्या फुलामध्ये बसलेली आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीला कमळाची फुलं अर्पण करणं शक्य नसतं, त्यामुळे आपण कमळाचं बी हे माता लक्ष्मीला अर्पण करत असतो. ज्या ठिकाणी कमळगट्ट्याची माळ किंवा कमळाचं बी असतं त्या ठिकाणी स्वतः माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, माता लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी आपल्याला पाडव्याच्या दिवशी अशा पद्धतीने हे बीज अभिमंत्रित करून आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती टांगून ठेवायचं आहे. याचप्रमाणे तुम्ही जर का कमळगट्ट्याच्या माळीवर माता लक्ष्मीचा मंत्र केला, माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केला तर बघा माता लक्ष्मी ही आपल्यावर लवकर प्रसन्न होते. ज्या घरात कमळगट्ट्याच्या माळीवर माता लक्ष्मीचा हा मंत्र जप हा नेहमी केला जातो त्या घरात माता लक्ष्मी नेहमी वास करते. आणि याचमुळे तुम्ही पाडव्याच्या दिवशी तुम्हाला जर का शक्य झालं तर तुम्ही कमळगट्ट्याच्या माळीवर माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप एकदा तरी नक्की करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.